हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रीकृष्ण जयंती दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी आलेली आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची प्रत्येक घरात पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यामुळेच जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण व्रतवैकल्य, उपवास, पूजा अर्चा करत असतात. तसेच श्रीकृष्णाचे आशीर्वाद घेण्यासाठी मनोभावे पूजा करतात. याशिवाय अनेक भाविकांकडनं त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपाय सुद्धा करत असतात. आणि म्हणूनच तुमच्या काही इच्छा मनोकामना या अपूर्ण असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काय करावे, कोणते उपाय इच्छापूर्तीसाठी या दिवशी केले जातात, तसेच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक तुम्ही अजिबात करू नका, जी 99% लोकांना माहिती नाही. तर अशी कोणती चूक आहे जी आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. यंदा कृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. हा पवित्र दिवस भगवान विष्णूंचा आठवा अवतार भगवान कृष्णांचा जन्म आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते आणि त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. निशिता काल दरम्यान भाविक उपवास पाळतात आणि विशेष पूजा करत असतात. मध्यरात्रीची वेळ भगवान श्रीकृष्णांची जन्मवेळ मानली जाते आणि या दिवशी कोणते प्रभावी उपाय केले जातात तर पहा, जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपाळांची पूजा करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल तर या जन्माष्टमीला श्रीकृष्णांना केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णांच्या सोबतच तुम्हाला धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी सुद्धा यांची कृपा प्राप्त होईल. तसेच प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे मानले जाते की असं केल्याने प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. त्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर ती सुद्धा नष्ट होते.
तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल तर या जन्माष्टमीच्या दिवशी शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शत्रूची भीतीही कमी होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पूजेचं पूर्ण फळ मिळण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना पीतांबरधारी असंही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचं पूर्ण फळ मिळवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फुले, पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावी, म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करावी. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल किंवा कष्ट करून जर तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा हा टिकत नसेल, आर्थिक संकट दिवसेंदिवस तुमच्याकडे अधिकच मोठे होत असतील तर तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीजवळ 5 मोरपीस ठेवायचे आहेत. कृष्णासह त्याची पूजा करा आणि त्यानंतर त्यांना 21 दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवा. पूजा करत राहा. 21व्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवत असतो तर त्या ठिकाणी ठेवा. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशांचे सर्व संकट हे दूर होतील. तसेच जर पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असेल, वादविवाद होत असेल, तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर 2 मोरपिसं तुम्ही आवर्जून ठेवा. त्यामुळे विवाहित जीवनाशी संबंधित समस्या या दूर होतील आणि नातेसंबंधामध्ये गोडवा होईल. तर तसेच तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष दूर करण्यासाठी असं मानलं जातं की सर्व देवी देवता मोरपिसात निवास करतात आणि त्यामुळे तुमच्या घरात वास्तूशी संबंधित काही समस्या आल्यास काही मोरपिसं घरी आणा आणि पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होतो. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असेल, राहू केतूचे वाईट परिणाम तुम्ही भोगत असाल तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवरती मोरपीस लावा, त्यामुळे बरेच फायदे मिळतील. या व्यतिरिक्त घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला भगवान श्री गणेशांची स्थापना करायची आहे आणि त्यांच्यावर 3 मोरपीस लावायचा आहे. त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल आणि शुभ परिणाम तुम्हाला मिळू लागतील. तसेच ज्या मुलांना आणि मुलींना विवाहाच्या संबंधित काही अडचणी येत असतील, विवाह योग हा त्यांचा जुळून येत नसेल तर या दिवशी तुम्ही ओम क्लीम कृष्णदेवाय वासुदेवाय हरिये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. असं मानलं जातं की या मंत्राचा जप केल्याने विवाह योग्य स्थळ येणं सुरू होतं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर तो अगदी भक्तिभावाने केला तर त्याचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तिथे तुळशीच्या माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. त्यामुळे श्रीकृष्ण हे प्रसन्न होतात. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावरती सदैव बनून राहते.
तसेच तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुमच्या घरी बाळगोपाळांची मूर्ती असेल, म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तिथे बसून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. यामुळे जीवनातील सर्व दुःख हे दूर होतील. आता या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत? तर पहा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शक्यतो उपवास करावा अशी धार्मिक मान्यता आहे. पण उपवास नाही केला तरीही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कांदा आणि लसूण खाऊ नये, तो आहारामध्ये वर्ज्य मानला जातो. या दिवशी सात्विक भोजन करावे. या दिवशी काळे कपडे परिधान करू नयेत किंवा पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्हाला परिधान करायचं आहे आणि हे अतिशय शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी कोणाचीही निंदा करू नका, खोटं वचन देऊ नका, खोटं बोलू नका, इतरांची फसवणूक सुद्धा करू नये किंवा कोणाचं मन दुखेल असं काही कृत्य करू नये. या दिवशी प्राणी मात्रांना इजा पोहोचू नये, गायीची पूजा करावी व इतर प्राण्यांची विक्रीच करू नये. त्याचबरोबर गायीला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. या दिवशी गायीची विक्री करू नये. या उलट कामधेनूची मूर्ती घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी तुळशीला केसर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करावी. तुळशीची पानं तोडू नये, यासाठी आदल्या दिवशी तुळशीची पानं श्रीकृष्णांसाठी तोडून ठेवावी आणि जन्माष्टमीच्या दिवशी ही पानं तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण करावी. कोणी दिलेलं अन्न स्वतः ग्रहण करू नये. तसेच या काळात तामसिक पदार्थ, केस कापणे, त्याचबरोबर दाढी नखे कापण्यास सक्त मनाई आहे. गोकुळ अष्टमीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नये. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना चुकूनही हानी पोचू नका. तसेच बिछाण्यावर झोपू नये, मांस मदिराचे सेवन करू नये, हिंसक वागणे टाळावे. झाडांची पानं, फुलं सुद्धा या दिवशी तोडू नयेत. विडा खाणे वर्जित मानलं गेलं आहे. या दिवशी केस कापणं, नखं कापणं सुद्धा आवर्जून टाळावं. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळं अन्न खाणं टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकार शक्ती कमी होते, आजारी पडण्याची खूप जास्त शक्यता असते. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वजण रात्री 12 वाजताच श्रीकृष्णाची पूजा करतात असं नाही, बरेच जण दिवसभरामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा कृष्णाची पूजा करत असतात. बऱ्याच ठिकाणी रात्री नाही तर दुपारी 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म करून ही पूजा केली जाते. तर प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो आहे तर तो राहू काळ मानला जातो आणि या राहू काळामध्ये कोणतीही पूजा, सेवा आणि उपाय जे आहेत तर ते करू नयेत, शुभ कार्य करू नये असं म्हटलं जातं. आणि म्हणून उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो राहू काळ असणार आहे तर तो सकाळी 10 वाजून 47 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत हा राहू काळ असणार आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही दिवसभरामध्ये पूजा करत असाल तर तुम्हाला सकाळी 10 वाजून 47 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 25 मिनिटांपर्यंत चुकूनही पूजा करायची नाही. जर या वेळेमध्ये तुम्ही जर पूजा केली तर तुम्हाला त्या पूजेचं फळ हे मिळणार नाही आणि म्हणून तुम्हाला चुकूनही राहू काळात उद्या पूजा किंवा कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तर तो तुम्हाला अजिबात करायचा नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.